मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण शिकलो बॅक पार्ट कसा काढायचा, बॅक पार्टमधून योगपट्टी कशी घ्यायची आणि योगपट्टीचं माप सोडून फ्रंट पार्ट कसा काढायचा. आज आपण शिकणार आहोत बाही कटिंग, बाही परफेक्ट कशी बसवायची, त्याचा फॉर्म्युला काय आहे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. स्लीव्ज कटिंग करण्यासाठी समजा हा आपला असा कपडा आहे, असा दोन पदर कपडा असतो, त्याला परत एक फोल्ड मारून असा कटिंग करायचा आणि आपल्याला जर समोर माप कमी पडलं तर अजून तेवढा कपडा ठेवून त्याचं माप ॲडजस्ट करायचं. हे माप आहे, दंड घेर आहे 16 आणि यांच्या बाहीची उंची आहे 9 इंच. तर आपण सर्वात पहिले माप टाकून घेऊ. बाहीची उंची 9 इंच म्हणजेच आपल्याला घ्यायचं आहे 10 इंच, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर कॅप किती घ्यायची, आता सर्वांना प्रश्न असतो कॅप किती घ्यायची. कॅप जर कमी जास्त झाली तर आपल्या मोंढ्यामध्ये घोळ येतो, समोरून घोळ येतो, त्यासाठी परफेक्ट कटिंग आणि कॅप किती याच्यानुसार किती कॅप घ्यायची की छातीच्या मापानुसार. यांच्या छातीचं माप आहे 34 इंच. आता 34 इंचाचे कॅप किती काढायची याच्यासाठी फॉर्म्युला आहे 34 भागीला 10, म्हणजे छातीचा दहावा भाग घेऊन आपण कॅपचं माप सोडायचं. 34 भागीला 10 म्हणजे 3.4 इंच, 3.4 इंचाचं आपण कॅपचं माप सोडायचं, तेव्हाच आपल्या मोंढ्यात घोळ येणार नाही आणि बाही ही परफेक्ट बसेल. 3 पॉईंट इथे 4 इंच. त्यानंतर एक रेष ओढून घ्यायची, इथून पण घ्यायचं 3.4 इंच बरोबर आहे. आता यांचा दंड घेरे 16 इंच, तर 16 इंचाचं हाफ होतं 8 इंच. 8 इंच असा आडवा टेप करून 8 इंचाचं माप घ्यायचं आणि ब्लाऊजसाठी जेवढं शिलाई मार्जिन सोडलं आहे तुम्ही 1.5 इंच 2 इंच त्याच्यानुसार माप सोडायचं. 1.5 इंचाचं सोडते, त्या म्हणजे त्यांचं फिटिंगचं माप आहे 12 इंच, तर आपण घेणार आहोत 6 इंच, 1.5 इंच सीम अलाउन्स. आता बाहीला शेप कसा द्यायचा, बाहीला शेप देण्यासाठी 2.5 इंचाचं माप सोडून शेप द्यायचा असं. त्यानंतर अर्धा इंच आतमध्ये घेऊन अशा प्रकारे शेप द्यायचा. ट्रेसिंग व्हीलच्या साहाय्याने आपलं जे फिटिंगचं माप आहे त्या फिटिंगच्या मापावर ट्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपलं ते पकडून घ्यायचं.
कटिंग करताना बरोबर पाहून घ्यायचं बॅक पार्ट कोणता आणि फ्रंट पार्ट कोणता. एकावर एक बाही ठेवायची, असा असा शेप देऊन घ्यायचा. हे झाले आपल्या बाही तयार. आणि इथे थोडंसं कैचीने नॉच मारून घ्यायचा आणि बरोबर मध्यभागी एक नॉच मारून घ्यायचा. म्हणजे हा अर्धा इंच आत घेतलेला आपला आहे फ्रंट पार्ट आणि जो कट केलेला नाही तो आहे बॅक पार्ट. जोडताना बरोबर उलटी किंवा सरळ अशा प्रकारे ठेवून जोडून घ्यायचं. प्रत्येक बाहीनुसार फॉर्म्युला शिकण्यासाठी बाहीची कटिंग किती करायची, किती कॅप सोडायची, त्यासाठी तुम्हाला जर शिकायचं असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा.